मॅडम नमस्कार.
नमस्कार सर.
अ, आज या ठिकाणी आपण तळेगाव शहरामध्ये एक रॅली काढतात, नक्की कोणती रॅली आहे आणि काय माहिती द्याल?
सर, उपराष्ट्रीय पल्स पोलिओ कार्यक्रम यावर्षी रविवार दिनांक बारा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी अ, सा स- घेत घेण्यात येत आहे.
बरं.
या दिवशी सकाळी आठ ते सायंकाळी पाच वाजे या वेळेमध्ये झिरो ते पाच वर्ष वयोगटातील सर्व बालकांना आपण पल्स पोलिओचा डोस देणार आहोत.
बरं, त्यासंबंधी काय आहे नक्की जनजागृती रॅली काढतात?
अ, या संदर्भात आम्ही दोन दिवस आ अगोदरच पल्स पोलिओसाठी जनजागृतीपर अ, रॅली काढली आहे. सर्व आशा वर्कर आणि गोल्डन आर सी सीच्या तर्फे ही रॅली काढण्यात आली आहे.
धन्यवाद.
लस द्या बाळा, पोलिओ टाळा. लसीकरणाला साथ द्या, पोलिओला मात द्या. लसीकरणाला साथ द्या, पोलिओला मात द्या. लस द्या बाळा, पोलिओ टाळा. लस द्या बाळा, पोलिओ टाळा. दोन दोन थेंब प्रत्येक वेळी, पोलिओवर विजय दरवेळी. दोन थेंब प्रत्येक वेळी, पोलिओवर विजय दरवेळी. लस द्या बाळा, पोलिओ टाळा. लस द्या बाळा, पोलिओ टाळा. लसीकरणाला साथ द्या, पोलिओवर मात द्या. लसीकरणाला साथ द्या, पोलिओला मात द्या. लस द्या बाळा, पोलिओ टाळा. लस द्या बाळा, पोलिओ टाळा.
मॅडम नमस्कार.
नमस्कार सर.
अ, काय माहिती द्याल आपण?
अ, ह्या वर्षी दोन हजार पंचवीसमध्ये राष्ट्रीय पल्स उपराष्ट्रीय पल्स पोलिओ मोहीम अंतर्गत अ, आपल्या तळेगाव दाभाडे शहरामध्ये टोटल सव्वीस बूथ आयोजित केलेले आहे. तर अ, शून्य ते पाच वयोगटातील सर्व बालकांनी आपल्या गावातील अंगणवाडी आणि प्राथमिक आरोग्य केंद्र अशा या ठि ठिकाणी जाऊन सर्व शून्य ते पाच वयोगटातील बालकांना अ, पल्स पोलिओ द्यावा आणि या पल्स पोलिओपासून एकही बाळ वंचित न राहता कामा नये.
मॅडम नमस्कार.
नमस्कार सर.
आज आपण तळेगाव शहरामध्ये एक रॅली अ, काढली आहे, त्यासंबंधी अ, पल्स पोलिओ आहे लवकर, त्यासंबंधी आपण काय माहिती द्याल, काय सांगाल?
हां, तर अ, उपराष्ट्रीय पल्स पोलिओ मोहीम अ, दिनांक बारा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी रविवार या अ, दिवशी, म्हणजे सर्वांना सुट्टी आहे त्या दिवशी अ, शून्य ते पाच वर्ष वयोगटातील सर्व बालकांना आपण पल्स पोलिओ अ, देणार आहोत. अ, तर अ, एकही बालक त्याच्या पोलिओपासून वंचित राहू नये याची अ, काळजी अ, सर्व स्टाफ, आशा वर्कर आणि तेथील अंगणवाडी सेविका, परत स्थानिक पातळीवरतील अ, जे अ, सामाजिक अ, दृष्ट्या काम करतात ते पण आपल्याला हेल्प करत आहेत.
बरं.
आणि ही मोहीम आपण अ, त प्राथमिक आरोग्य केंद्र तळेगाव दाभाडे येथील सर्व आशा वर्कर्स, सर्व तेथील आरोग्य स्टाफ आणि R C C golden of अ, तळेगाव दाभाडे अ, यांच्या माध्यमातून आपण ते अ, पार पाडत आहोत.
ओके, धन्यवाद.